रत्नागिरी विधानसभा निवडणुकीकडे यावेळी सर्वांचेच लक्ष लागून राहणार आहे. कारण या मतदारसंघाचे गेली वीस वर्ष प्रतिनिधित्व करणारे आमदार आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे परत एकदा निवडणूक लढवत आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर सामंत हे शिंदे गटात गेले. त्यामुळे यावेळी सामंत यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तगडा उमेदवार देण्याचे जाहीर करण्यात आले आहे. यासाठी शिवसेनेचे सचिव मिलिंद नार्वेकर यांनी नुकताच रत्नागिरी दौरा करून कार्यकर्त्यांची मते ऐकून घेतली होती. मात्र अद्यापही उमेदवार जाहीर झालेला नाही. विधानसभा निवडणुकीत बलाढ्य उमेदवार पालकमंत्री उदय सामंत यांच्या विरोधात इच्छुक असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हेच ते तीन शिलेदार. नंबर एक, राजेंद्र महाडिक. महाडिक हे सध्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे रत्नागिरी जिल्ह्याचे उपजिल्हा संपर्क प्रमुख, निष्ठावंत शिवसैनिक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि मध्यंतरीच्या निवडणुकीत विधानसभेसाठी चर्चिलेले नाव. मात्र पक्षाकडून आलेल्या आदेशाचे पालन करून दिलेल्या उमेदवाराचा प्रचार केला. आता ते रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत.
मी स्वतः इच्छुक आहे. त्याचबरोबर आमचे तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी आहेत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उदय बने आहेत. आम्ही तिन्ही इच्छुक उमेदवार आहोत आणि गणपतीपूर्वीच निरीक्षक आपले आले होते, त्यांनी या सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात खऱ्या अर्थाने एक वेगळी या ठिकाणी लोक वेगळ्या नजरा लावून बघितले बघतायत. उदय सामंतांच्या विरोधात उमेदवार कोण असणार याची उत्सुकता अनेकांना आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
निश्चितपणाने या ठिकाणी शिवसेना शिवसैनिक या उमेदवार, सक्षम उमेदवार या ठिकाणी दिला जाईल. पक्षप्रमुख निश्चितपणाने योग्य तो निर्णय या ठिकाणी घेतील. कालच आमच्या महिला आघाडीच्या सुद्धा निरीक्षक येऊन गेल्या. त्यापूर्वी सुद्धा पक्षाचे सचिव आणि आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या नेतृत्वाखालची सुद्धा कमिटी निरीक्षक येऊन गेले. त्याच्यापूर्वी सुद्धा काही आमचे पदाधिकारी येऊन गेले. त्यानंतर जे जे या ठिकाणचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, उदाहरणार्थ खासदार साहेब आहेत, त्यानंतर इकडचे शिवसेना नेते भास्कर शेठ जाधव आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून इथला जो अहवाल आहे तो पक्षप्रमुखांकडे गेला.
तुम्ही उमेदवार म्हणून या विधानसभा निवडणुकीत कसं बघता?
या ठिकाणी निश्चितपणानं शिवसेनेची ताकद आहे आणि लोकसभेमध्ये अधिक गतीनं आम्हाला मताधिक्य मिळणं आवश्यक होतं. जिथे कमी पडलोय त्या ठिकाणी आम्ही आता या लोकसभेच्या नंतर कामकाज भगव्या सप्त्याच्या माध्यमातून करून लोकांपर्यंत मशाल हे चिन्ह पोचवण्याचं आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की लोकसभेपेक्षा सुद्धा या ठिकाणी मताधिक्य या विधानसभेला आम्हाला प्राप्त होईल अशा पद्धतीचा आमचं नियोजन आहे.
नंबर दोनवर आहेत शिवसेनेचे ज्येष्ठ अभ्यासू नेते उदय बने.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तसेच रत्नागिरी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. ग्रामीण भागाशी नाळ जोडलेला कार्यकर्ता अशी त्यांची सर्वसामान्यांमध्ये ओळख आहे. तेही रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
जिल्हा परिषद अध्यक्षपदापासून अ, तुम्ही रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये आमदारकीसाठी इच्छुक आहात. आज मुलाखत सुद्धा तुम्ही या ठिकाणी दिलेली आहे निरीक्षणाकडे. कसं बघता आव्हान रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामधलं?
जिल्हा परिषद अध्यक्षपद तर काही काळ भूषवलंच, परंतु विविध पदांवरती काम करण्याची संधी मला शिवसेनेकडून मिळाली. पण त्याहीपेक्षा मला संघटनेची जबाबदारी देखील सांभाळता आली. मी तालुका प्रमुख म्हणून पण सात वर्ष केलं काम, जिल्हा प्रमुख म्हणून पण काम केलेलं आहे अखंड जिल्ह्याचं, विविध समित्यांवर देखील काम करण्याची संधी मिळाली. आता आम्ही इच्छुक एवढ्यासाठीच आहोत की ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले त्यांचा बदला घेण्याकरता, ज्या शिवसेनेचे दोन तुकडे ज्यांनी केले त्याचा बदला घेण्याकरता आम्ही ह्या रणांगणात उतरणार आहोत आणि तशा प्रकारचा आम्ही इच्छुक असल्याचं आमच्या वरिष्ठांकडे कळवलेलं आहे. पण वरिष्ठ जो काही निर्णय घेतील त्या आदेशाशी आम्ही बांधील आहोत, कारण गेले पंचेचाळीस वर्ष आम्ही त्या आदेशाशीच बांधील आहोत. आम्ही एकनिष्ठ जे आहोत ते आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या विचारामुळे, त्यामुळे जो काय आदेश येईल तो आम्हाला शिरसावंद्य असेल. जय महाराष्ट्र.
इतर पक्षातून एखादा उमेदवार आपल्या पक्षात आला तर त्यावेळी आपली माघार घेण्याची तयारी?
ते तो निर्णय हा आदरणीय पक्षप्रमुखांचा असतो आणि मी आताच म्हटलं त्याप्रमाणे गेली पंचेचाळीस वर्ष आम्हाला आदेशच आम्ही पाळण्याचं काम केलंय, तो आदेश पाळला जाईल.
नंबर तीनवर आहेत रत्नागिरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रदीप उर्फ बंड्या साळवी. एकेकाळी आमदार उदय सामंत यांचे जवळचे सहकारी असल्यामुळे तत्कालीन नगराध्यक्ष राहुल पंडित यांनी राजीनामा दिल्यानंतर नगराध्यक्षपदाची माळ बंड्या साळवी यांच्या गळ्यात घातली होती. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते मूळ शिवसेनेत कायम आहेत. सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ते तालुका प्रमुख आहेत.
इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही या ठिकाणी अ, मुलाखत दिलेली आहे. कसं आव्हान बघता रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावर?
तुम्हाला माहीत असेल, मी तालुका प्रमुख असल्यामुळे जवळजवळ सतरा वर्ष या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतोय. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मला रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामधील शहरामधील मतदारांनी थेट नगराध्यक्ष सुद्धा केलेला आहे, दोन वेळा नगरसेवक पद मी भूषवलेलं आहे आणि चांगल्या मताधिक्याने मी प्रत्येक निवडणूक निवडून आलेलो आहे. आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ जर आपण बघितला, हा शिवसेना प्रमुखांना आणि पक्षप्रमुखांना मानणारा कार्यकर्ता आहे. मी स्वतःही ह्या इच्छुक उमे उमेदवारीमध्ये उमेदवार म्हणून इच्छुक आहे. पक्ष आदेश देणार आहे तो मानणारा मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. जर मला उमेदवारी मिळाली तर माझ्याबरोबर जे इच्छुक आहेत ते काम करतील, मला नाही मिळाली ज्यांना मिळेल त्यांच्याबरोबर आम्ही काम करू आणि ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावरती भगवा फडकवण्याचं काम करू.
दोन हजार चौदाला आपली उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली होती, एबी फॉर्म देखील आला होता, परंतु शेवटच्या स्टेजला आपली उमेदवारी बदलली गेली.
यावेळी पण अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आपल्याला वाटते का? काय होईल?
शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून मी माझं वैयक्तिक मत आहे, मी पक्षाचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. ज्यावेळी जी परिस्थिती निर्माण होती तो दोन हजार चौदाला आणि आता दोन हजार चोवीसला होईल, तो पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याचं पालन कडकडपणे करण्याचं काम आम्ही आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता करेल.
या मतदारसंघात हे उमेदवार इच्छुक असले तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते नेमका कोणता निर्णय घेणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. कारण भाजपचा बडा नेता शिवसेनेतून निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याची वृत्ते हाती येत आहेत. त्यामुळे श्रेष्ठी याबाबत काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागले आहे. आता उदय सामंत यांच्याशी कोण सामना करणार हे लवकरच स्पष्ट होईल.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.